जय शिवराय. सगळे सोयरे हा शब्द का मराठा आरक्षणासाठी? मग सगळे सोयऱ्यांना सगळीकडे नोंदी मिळतील. पितृसत्ताक जिथं जिथं नोंदी सापडल्या त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना, म्हणजे नोंदी सगळीकडे सगळीकडे सापडत राहतील, नात्यांना नातं मिळत राहील, आरक्षण सगळ्याला मिळेल. मग तुम्ही म्हणत असाल आरक्षण तर सगळ्याला मिळेल, अनेक लोकांना मिळेल, मग सरसकट असा शब्द का टाकला नाही? सरसकट नाही तर सगळे सोयरे टाकल्यानं हे आरक्षण कोर्टात टिकू शकतं का? तर आमचे काही बांधव आरक्षणात होते ओबीसी मधूनच, कुणबी मराठा म्हणून ते ओबीसीत होते आणि आमचे सुद्धा सगळे सोयऱ्यांना नोंदी सापडल्या, आम्ही सुद्धा त्यातच येतो. हे कोर्टात टिकू शकतं म्हणून सगळे सोयरे, आणि हे कोर्टात टिकणारं राहील, याला चॅलेंज करता येणार नाही. हरकती घेतील लोक, पण यांना धोका कुणाला राहील? आता काही लोक म्हणतात ना धक्का लागेल धक्का लागेल, तर जे लोक भक्कम पुरावा न घेता ओबीसी मध्ये आलेले आहेत अशा लोकांना कदाचित धक्का लागू शकतो. पण मराठा समाज पूर्वीपासूनच ओबीसीत आहे आणि तो भक्कम पुराव्यानिशी आता राहिलेला समाज आला म्हणून भीती नाही. सगळे सोयरे सरसगट याच्यामध्ये संभ्रमित राहू नका, हे कोर्टात टिकणारच आरक्षण आहे आता असं वाटतं. आणि मनोज जरांगे पाटलाचा याच्यावरती अभ्यास आहे, त्यांनी बरोबर अभ्यासपूर्वक काम केलेलं आहे मराठ्यांसाठी, म्हणून मराठ्यांसाठी ते दैवत आहेत. जय शिवराय.